तर ठाकरेंच्या निर्धार मेळाव्यामध्ये मतचोरीचा पर्दाफाश केला गेला. मविआ सरकार येणार असं सर्वांना वाटत होतं, पण आपण वोट चोरी पकडू शकलो नाही. मतचोरीच्या मुद्द्यावरून आदित्य ठाकरे यांनी हा घणाघात केलाय.
ही निवडणूक आयोगाने आपल्या महाराष्ट्रात आणली आणि मतदान करून घेतलेलं आहे. असं हे बोगस सरकार आपल्या डोक्यावर बसलंय. पण एक आहे की ह्या यादीप्रमाणे किती लोकांनी ह्यांच्या नावावर मतदान केलं असेल, ही गंभीर बाब आहे, ही आपण लक्षात घेणं गरजेचे आहे. आता चला, मी एका बाजूला समजू शकतो की खूप वेळा काही कारणं निवडणूक आयोग देईल की तुम्ही हे सुधारलं नाही, ते सुधारलं नाही, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. पण हा जो घोळ आहे हा नुसता एरर नाहीये, हा फ्रॉड आहे, हा वोटिंग फ्रॉड आहे, हा निवडणुकीतला फ्रॉड आहे. निवडणुकीचे कार्ड तुमच्याकडे आहे, घरी सगळ्यांकडे आहे, त्याच्यावर इथे जो एक नंबर येतो एपिक नंबर, तो प्रत्येकाकडे आहे ना. आता तो एपिक नंबर नसेल तर गडबड तर होते. असे एपिक नंबर नसणारे देखील नावं प्रत्येक यादीत घुसवलेले आहेत. हे लोक कोण आहेत, कुठून आले, का एपिक नंबर ह्याच्यावर नाहीये? कारण आम्ही जेव्हा विचारलं तिथे निवडणूक आयोगामध्ये तर त्यांनी सांगितलं नाही, आम्ही सगळ्यांना एपिक नंबर देत आहे, काही अशी गडबड असेल तर आम्हाला सांगा. मग ही गडबड पकडणार कोण? जबाबदारी जी निवडणूक आयोग जे करत आहे ते आपल्याला पण काम करायला लागणार आहे, कारण निवडणूक आयोग हे भाजपचं काम करतं.